मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅल्शियम संदर्भात माहिती घेणार आहोत. आपल्या शरीराला कॅल्शियमची नेमकी गरज का असते, कॅल्शियमची कमतरता का होते, याची कमतरता झाल्यावर काही लक्षणं असतात आणि आपण डाईटमधून कुठल्या प्रकारे हे कॅल्शियम घेऊ शकतो जेणेकरून आपल्याला याची कमतरता होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे मी जर जास्त प्रमाणात कॅल्शियम घेत असेल तर मला किडनी स्टोन होतील का? तर या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की कॅल्शियम आपल्याला दुधातून सुद्धा मिळतं, पण दुधाशिवाय इतर असे कुठले छान 5 पदार्थ आहेत ज्याच्यामधून आपण आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळू शकतो, ते पदार्थसुद्धा आपण आज बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, कॅल्शियम हे अतिशय इम्पॉर्टंट खनिज आहे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी, आपल्या हाडांना मजबूती मिळवण्यासाठी, दातांना मजबूती मिळवण्यासाठी, स्नायूंना बळकटी मिळवण्यासाठी आणि मज्जातंतूचं काम व्यवस्थितरित्या राबवण्यासाठी आपल्याला कॅल्शियमची गरज असते. आणि याचबरोबर महिलांची पाळी सुरळीत चालण्यासाठी सुद्धा कॅल्शियमची गरज असते. पाळीच्या वेळी काही अडचणी येऊ नये, पाळी सुरळीत आणि वेळेच्या वेळी यावी याच्यासाठी सुद्धा शरीराला कॅल्शियमची गरज असते. मग एवढ्या इम्पॉर्टंट कॅल्शियमची आपल्या शरीरामध्ये कमतरता नकोच. मित्रांनो, तुम्हाला असं वाटू शकतं की आपण तर चौरस आहारसुद्धा घेतो, मग आपल्याला या कॅल्शियमची कमतरता नेमकी कशामुळे होते? तर या कॅल्शियमची कमतरता होण्याची काही महत्त्वाची कारणं आहेत. त्याच्यात सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आपण आपल्या आहारामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये कॅल्शियम घेत नाही. कॅल्शियम भरपूर प्रमाणात असलेल्या पदार्थाची आपल्या आहारात कमतरता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कॅल्शियम रिच फूडसुद्धा घेताय, चौरस आहारसुद्धा घेताय, पण तुमच्या शरीरामध्ये या कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन व्यवस्थितरित्या होत नाही किंवा तुम्ही अशी काही औषधे घेताय ज्याच्यामुळे कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थितरित्या होत नाही, अडचणी निर्माण होतात किंवा दिवसभर खूप जास्त प्रमाणात चहा, कॉफी, साखरयुक्त पेय आणि बाहेरचे बेकरीचे पदार्थ, साखरयुक्त पदार्थ तुमच्या आहारामध्ये तुम्ही भरपूर प्रमाणात घेतात. अजून एक म्हणजे अति खारट पदार्थाचे सेवन किंवा शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता, कारण व्हिटॅमिन डी हे कॅल्शियम ॲब्झॉर्प्शनसाठी गरजेचं आहे. किंवा शारीरिक व्यायामाचा अभाव आहे किंवा तुमचं वय जास्त असेल, कारण ज्या महिला रजोनिवृत्तीकडे जाणाऱ्या आहेत किंवा त्या वयामधल्या महिला आहेत ज्यांच्यामध्ये हार्मोन्स कमी प्रमाणात सिक्रेट व्हायला लागतात, त्यामुळे या कॅल्शियम ॲब्झॉर्प्शन कमी होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं जसं तुमचं वय वाढतं तसं तसं तुमच्या आतड्यांची कॅल्शियम शोषून घेण्याची कॅपॅसिटी कमी होते. मित्रांनो, आता हे झालं तुमच्या शरीरामध्ये या कॅल्शियमची कमतरता का होते. आता तुम्हाला जर कॅल्शियमची कमतरता होऊ नये किंवा झाली असल्यास आपण आहारातून कुठले असे पदार्थ घेऊ शकतो ज्याच्यामुळे आपल्याला कॅल्शियमची कमतरता होणार नाही किंवा झाली असेल तर ती भरून निघेल. कॅल्शियमची कमतरता जर झाली असेल तर काय लक्षण दिसतात, तर यातील मुख्य लक्षण बघूया. पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी, तुटके आणि सहज तुटणारे नखं किंवा नखावर पांढरे स्पॉट्स दिसतात, सांध्यातून कटकट आवाज यायला लागतो, तुम्हाला थकवा जाणवतो, काही काम करण्याची इच्छा होत नाही, ठिसूळ हाडं किंवा तुमचे दात किरळतात, हिरड्यांच्या तक्रारी वाढतात किंवा दातांमध्ये कॅव्हिटीज निर्माण होतात, हातांना आणि पायांना गोळे येतात, मुंग्या येतात, बधिरता जाणवते. तर अशी काही लक्षणे तुम्हाला दिसून येतील.
आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्याला कॅल्शियम दुधामधून मिळतं, पण काय होतं माहिती आहे का? आता पॉप्युलेशन खूप वाढलेलं आहे, त्यामुळे दुधांची क्वांटिटी आणि क्वालिटी या दोन्हीवरतीही परिणाम झालेला आहे. त्यामुळे काही भागामध्ये दूध मिळत नाही किंवा अतिशय महाग मिळतो, मग त्याची क्वालिटी खराब असते किंवा त्याच्यामध्ये भेसळ असते, कारण एवढ्या मोठ्या पॉप्युलेशनला दुधाचा पुरवठा शक्य होत नाही, त्यामुळे या गोष्टी घडू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना लॅक्टोज इनटॉलरन्स असतो, त्यामुळे त्यांना दूध घेता येत नाही. त्यांनी जर दूध घेतलं तर त्यांना गॅस, पोट गुबारणे किंवा पातळ संडासला येणे अशा पोटाच्या तक्रारी निर्माण होतात. किंवा काही काही लोक आजकाल ऐच्छिक विगन झालेले आहेत, ते प्लांट बेस्ड फूड फक्त घेतात, त्यामुळे त्यांना दूध घेता येत नाही. तर अशा काही कारणामुळे तुम्ही जर दूध घेऊ शकत नसाल तर आपल्याला काहीतरी पर्याय बघायला पाहिजे. तर या सगळ्या कारणामुळे दुधाशिवाय असे कुठले पदार्थ असतात ज्यामधून आपल्याला कॅल्शियम मिळतं याचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये असे 5 पदार्थ बघणार आहोत ज्याच्यामध्ये दुधापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे आणि हे पदार्थ आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध असतात. यातला सगळ्यात पहिला पदार्थ आहे तीळ. 100 ml दुधामधून आपल्याला 125 mg calcium मिळतो, तर 100 ग्रॅम तिळामधून आपल्याला 975 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम मिळतं. म्हणजे हे जवळजवळ 8 ते 10 पटीने जास्त कॅल्शियम आपल्याला तिळामधून मिळतं आणि हे तीळ आपल्या स्वयंपाकघरामध्ये अवेलेबल असतात. आणि एवढंच नाही तर कॅल्शियमबरोबरच तिळामध्ये मॅग्नेशियम, झिंक, मॅग्नीज सारखे इतर खनिजसुद्धा आहेत जे कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये सोपं करायला मदत करतात. त्यामुळे कॅल्शियमची कमतरता जाणवत नाही, त्यामुळे आपल्या हाडांना, आपल्या दाताला आपोआप मजबूती मिळते. तर या तिळांमध्ये कॅल्शियमच नाही तर सिसामिन नावाचा एक घटक आहे, एक कंपाऊंड आहे, ज्याच्यामुळे तुमच्या सांध्यांना ग्रीसिंगसुद्धा होतं आणि तुमची त्वचाही तुकतुकीत होते. मित्रांनो, गुडघेदुखी असणाऱ्या 2 गटामध्ये 2 महिने स्टडी केली गेली. एका गटाला गुडघेदुखीच्या औषधाबरोबर 5 मोठे चमचे म्हणजे 40 ग्रॅम तीळ दिले आणि दुसऱ्या गटाला फक्त औषध दिली गेली. तर या स्टडीजमधून असं लक्षात आलं की ज्या लोकांना औषधाबरोबर तीळ दिले गेले होते त्यांच्या गुडघ्यांच्या वेदना या 63% कमी झाल्या आणि ज्यांना नुसती औषधे दिली गेली होती त्यांच्या वेदना 22% कमी झाल्या होत्या. म्हणूनच असं म्हटलं जातं की या सिसामिनमध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत ज्या तुमच्या गुडघ्यांच्या गादीचं संरक्षण करतात आणि तिळामध्ये हेल्दी फॅटसुद्धा आहेत आणि कॅल्शियम हे फॅट सोल्युबल आहे, त्यामुळे आपोआप तुमचं कॅल्शियम शरीरामध्ये शोषून जाण्याचं प्रमाण वाढतं. तर तुमच्याकडे जर विंटर सीझन असेल किंवा हिवाळा असेल तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची चिक्की याचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. पण जर तुम्ही उन्हाळ्यात खाणार असाल तर याचं प्रमाण तुम्ही कमी ठेवायला पाहिजे. या तिळाचं कूट जे आहे ते तुम्ही पोळी बनवता त्या पिठात घालू शकता किंवा तुम्ही ज्या भाज्या बनवता त्या भाज्यामध्ये तुम्ही 1 चमचा हे तिळकूट घालू शकता किंवा ओट्स, दलिया, उपमा अशा पदार्थामध्ये तुम्ही सुद्धा हे तिळकूट वापरू शकता. किंवा तुम्ही जर तीळ घालून मुखवास करून ठेवलात तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तिळाचा तुमच्या आहारात समावेश करू शकता. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तिळाच्या तेलाने मालिश करून 20 मिनिटं जर तुम्ही कोवळ्या उन्हात बसलात तर तुम्हाला त्याच्याबरोबर व्हिटॅमिन डी सुद्धा मिळतं आणि असलेल्या कॅल्शियमचं शरीरामध्ये व्यवस्थितरित्या ॲब्झॉर्प्शन होतं, त्यामुळे हाही एक चांगला पर्याय आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मशरूममधून किंवा डेअरीचे जे प्रोडक्ट्स असतात त्याच्यामधून सुद्धा कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हे दोन्ही मिळतं. दुसरा महत्त्वाचा आणि अगदी सहजरित्या आपल्या स्वयंपाकघरात उपलब्ध असलेला पदार्थ आहे कुळीथ. सगळ्या कडधान्यामध्ये कुळिथामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि हा स्वस्त आणि मस्त पर्याय आहे. 100 ग्रॅम कुळिथामधून आपल्याला साधारण 300 mg एवढं कॅल्शियम मिळतं. तर आता जो महत्त्वाचा प्रश्न असतो लोकांना की भरपूर प्रमाणात कॅल्शियम मी जर घेतलं तर मला किडनी स्टोन होईल का, असे प्रश्न जर तुम्हाला पडत असतील तर तुम्ही या कुळिथाच्या डाळीचा तुमच्या आहारामध्ये जरूर समावेश करा, कारण कॅल्शियम असण्याबरोबरच किडनी स्टोनसाठी कुळिथाची डाळ, कुळिथाचे सूप या नॅशनल रेमेडीज समजल्या जातात. किडनी स्टोन, ब्लॅडर स्टोन असे कुठल्याही प्रकारचे स्टोन जर तुम्हाला असतील तर तुम्ही या कुळिथाच्या डाळीचा तुमच्या आहारामध्ये जरूर समावेश करा. कुळिथाचा तुमच्या आहारामध्ये समावेश करणं अतिशय सोपं आहे. इतर डाळी तुम्ही जशा घेता तशाच प्रकारे कुळिथाची डाळसुद्धा खाऊ शकता. कुळिथाबरोबरच राजम्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. 100 ग्रॅम राजमामध्ये 270 mg एवढं कॅल्शियम आपल्याला मिळतं. 100 ग्रॅम चण्यामध्ये 220 ग्रॅम कॅल्शियम आपल्याला मिळतं. 100 ग्रॅम हिरव्या मुगामधून आपल्याला 132 mg calcium मिळतं. 100 ग्रॅम तूर डाळीतून आपल्याला 130 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम मिळतं. 100 ग्रॅम हरभरा डाळीमधून आपल्याला 120 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम मिळतं. तर तुम्हाला या डाळीचा, या कडधान्यांचा, त्यातल्या त्यात कुळिथाच्या डाळीचा तुमच्या आहारामध्ये समावेश करायलाच पाहिजे. आणि मी सांगितलं तसं या डाळीमध्ये कडधान्यामधले जे फायटेट्स आहेत ते या कॅल्शियमचा आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्प्शन होण्यासाठी अडथळा निर्माण करतात. त्यामुळे या डाळी व्यवस्थितरित्या शिजून भिजून मगच खा, म्हणजे तुम्हाला कॅल्शियमची कमतरता होणार नाही. आपल्या स्वयंपाकघरातलं तिसरं कॅल्शियम रिच सुपरफूड आहे नाचणी. 100 ग्रॅम नाचणीमध्ये 330 mg एवढं कॅल्शियम असतं. आपण गहू किंवा तांदूळ जे खातो ना, त्या गहू तांदळापेक्षा 10 पटीने जास्त कॅल्शियम या नाचणीमध्ये असतं. आणि कॅल्शियमबरोबरच नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम आहे, त्यामुळे तुमचं ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रणात राहायला मदत होते. लोहाचे प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे ॲनिमियासारखे आजारांचा धोका कमी होतो. सगळ्या इतर मिलेट्सपेक्षा नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियमचे प्रमाण आहे, आयरनचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. तर या नाचणीचा तुम्ही खूप सहजरित्या तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. तुम्ही रोज याची भाकरी बनवून खाऊ शकता. नाचणी ही प्रकृतीने थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही याची भाकरीही करून खाऊ शकता.
या नाचणीची भाकरी बनवता येते, इडली बनवता येते, डोसा बनवता येतो, धिरडी बनवता येतात. याचा आंबीलसुद्धा तुम्ही बनवून पिऊ शकता किंवा याचे गोड पदार्थ जसे की नाचणीचे लाडू, नाचणीच्या वड्या तुम्ही बनवून खाऊ शकता. तर हाही एक स्वस्त आणि मस्त पर्याय आहे. आता चौथा कॅल्शियम रिच सुपरफूड आहे राजगिरा. 100 ग्रॅममध्ये 340 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. कॅल्शियमबरोबरच याच्यामध्ये भरपूर प्रमाणात म्हणजे 9 प्रकारचे ॲमिनो ॲसिड असतात. पण काय माहिती आहे का, एवढा सहजरित्या उपलब्ध असणारा या पौष्टिक पदार्थाकडे आपण नेमकं दुर्लक्ष करतो आणि आपण किनोवाच्या गोष्टी करतो. कॅल्शियम, लोह, phosphorus, potassium, selenium, magnesium, manganese अशी कितीतरी प्रकारची खनिजं किनोवापेक्षा भरपूर प्रमाणात राजगिऱ्यामध्ये आढळतात आणि किनोवापेक्षा राजगिरा हा कितीतरी पटीने स्वस्त आहे आणि तो सहजरित्या आपल्याला सगळीकडे हा अवेलेबल असतो. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा ग्लुटेन फ्रीसुद्धा आहे, नाचणीसुद्धा ग्लुटेन फ्री आहे, म्हणजे ज्यांना ग्लुटेनचा त्रास आहे ते लोकसुद्धा हे पदार्थ खाऊ शकतात. या राजगिऱ्यांचा सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो. तुम्ही राजगिऱ्याच्या लाह्या दुधात घालून खाऊ शकता किंवा तुम्ही राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याची वडे खाऊ शकता किंवा तुम्ही राजगिऱ्याचं थालीपीठ बनवून खाऊ शकता. राजगिऱ्याचा शिरा तुम्ही बनवून खाऊ शकता. जसा आपण कणकेचा शिरा बनवतो तसाच या राजगिरा शिरासुद्धा आपल्याला बनवता येतो. तसेच लाल माठाची जी भाजी आहे ती राजगिराच आहे. एक प्रकारच्या या लाल माठाच्या भाजीला तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा, याने सुद्धा तुम्हाला भरपूर कॅल्शियम मिळेल. लाल माठाबरोबरच पालक, मेथी, अळू, गोभी या भाज्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं, पण सगळ्यात जास्त कॅल्शियम आपल्याला राजगिऱ्यातच मिळतं. पाचवा पदार्थ आहे चिया सीड्स. 100 ग्रॅम चिया सीड्समध्ये 631 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं, पण आपण चिया सीड्स हे कमी प्रमाणात खातो. हे 100 ग्रॅम आपल्याला खाता येत नाही, त्यामुळे याचा समावेश आपल्याला थोडासाच करायचा आहे. त्यामुळे 1 टेबलस्पून एवढेच चिया सीड्स तुम्ही एका दिवशी आपल्या जेवणामध्ये घेऊ शकता. ते तुम्ही सलाडमध्ये मिक्स करू शकता, तुम्ही कोशिंबीरमध्ये स्प्रिंकल करू शकता, तुम्ही याची स्मूदी बनवून पिऊ शकता. या चिया सीड्समध्ये कॅल्शियमबरोबरच इतर पोषक तत्वसुद्धा आहेत, ज्याच्यामध्ये फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे तुमचं पोट साफ व्हायला मदत होते, त्वचा आणि केसांचा पोत सुधारतो, भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहेत आणि कॅल्शियमबरोबरच फॉस्फरस आणि मॅग्नेशियम अशी खनिजंसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे तुमच्या हाडांना मजबूतीसुद्धा मिळते आणि वजन कमी व्हायलासुद्धा मदत होते. आता पुढचा प्रश्न, आहारातून कॅल्शियम रिच फूड घेतल्यावर किडनी स्टोन होण्याचा धोका असतो का? तर असं काहीही नाही. आहारातून घेतलेल्या कॅल्शियम रिच फूड पदार्थामुळेच फक्त किडनी स्टोन होतात असं काही नाही, पण सप्लिमेंट्स घेत असाल तर तो होऊ शकतो आणि कमी पाणी पित असाल तर याचा धोका नक्कीच होऊ शकतो. उलट आहारात कॅल्शियम फूड घेतल्यास कॅल्शियम ऑक्झलेट नावाच्या किडनी स्टोनचा धोका कमीच होतो.
त्याचबरोबर भरपूर पाणी प्या, खारट अन्न कमी खा, आहारामध्ये ॲनिमल प्रोटीनचा अतिवापर टाळा आणि बाहेरचं जे साखरेचे भरपूर साखर घातलेले जे असतात त्याचा अतिवापर टाळा आणि पालक, शेंगदाणे, बीट, ब्लॅक टी आणि अशा ऑक्झिलेट रिच पदार्थाचा अतिवापर टाळा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे दूध सोडून असे 5 छान पदार्थ बघितले आहेत जे कॅल्शियम रिच आहेत आणि सहजरित्या ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असतात. तर या कॅल्शियम रिच फूडचा तुमच्या आहारामध्ये भरपूर समावेश करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे दुधापेक्षा कितीतरी पटीने असे 5 पदार्थ आहेत जे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियम देतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.